हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एकदा पुन्हा नवीन एक रेसिपी घेऊन येणार आहे, ती म्हणजे हक्का नूडल्सची. तर व्हिडिओ असंच पूर्ण बघा कशी हक्का नूडल्सची रेसिपी बनवते ते. इथे घेतले आहेत मी हक्का नूडल्स, इथे hakka noodles masala, red chilli sauce, dark soya sauce, fresh tomato ketchup, परत ब्लॅक पेपर, काळी मिर्च पावडर. इथे काही व्हेजिटेबल भाज्या चिरून घेतल्यात, गाजर, ढोबळी, इथं अद्रक आणि लसूण थोडंसं असं बारीक हे करून घेतले आणि कांदा, इथे कांदा, इथे मिरची आणि कोबी. तर आता आपण नूडल्स बॉईल करण्यासाठी पाणी ठेवूया आणि त्याच्यानंतर नूडल्स टाकून घेऊ. इथे आता आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी ह्याच्यात नूडल्स टाकून घेते. आपले नूडल्स चांगले आता शिजून घेते. इथे बघा, आता आपले छान असे नूडल्स शिजलेले आहे. आता हे आपण काढून घेऊ एका चाळणीमध्ये. मी आता नूडल्स काढून घेते. आता आपण एका चाळणीत काढून घेतले. आता त्याच्यावर आपण लगेच गार पाणी टाकून घेऊ, म्हणजे ही नूडल्स आपले चिटकणार नाही. त्याची शिजण्याची प्रोसेस ही बंद होईल. आणि आता तोपर्यंत थोडी थंड होते, तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेऊयात. इथे आता मी कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करते. कढई आपण तापून घेऊ आणि त्याच्यानंतर 2 पळ्या तेल टाकून घेऊयात. इथे आपली कढई चांगली छान अशी तापलेली आहे. मी इथे 2 पळ्या तेल टाकून घेते.
त्याच्यानंतर आता आपण हिरवी मिरची उभी चिरून घेतली होती ती टाकूया. अद्रक आणि लसूण हा बारीक चिरून घेतला होता तो टाकून घेते. त्याच्यानंतर कांदा टाकते. कांदा हा आपण छान असा मऊ आणि थोडा ब्राऊन करून घेऊया. भाज्या अशा थोड्या क्रंची पण लागल्या पाहिजे, म्हणून आपण लय भाज्या अशा फ्राय करून नाही घ्यायच्या. त्यात ढोबळी टाकून घेते, गाजर आणि ह्या दोन्ही भाज्या, आता सगळ्या भाज्या आपण फ्राय करून घेऊया. इथे आता मी कोबी टाकून घेते. इथं आता आपल्या भाज्या छान फ्राय झाल्या. मी आता ह्यात मसाले टाकून घेते. इथे काळी मिरी टाकून घेते, रेड चिली सॉस टाकते, सोया सॉस 1 चमचा टाकते, अजून एक थोडा चमचा टाकला सोया सॉस. टॅमॅटो केचप 2 चमचे, शेजवान चटणी टाकते. शेजवान चटणी मगाशी स्किप झाली होती व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर नूडल्स मसाला, हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर मीठ टाकून घेऊया. हे सगळं मिक्स केल्यानंतर आता आपण नूडल्स टाकूया. आपले छान असे मोकळे नूडल्स झाले. हे सर्व आता मी मिक्स करून घेते छान मस्त असे स्पायसी तिखट छान आपले नूडल्स.
इथे आपल्या नूडल्स तयार आहेत. आता आपण गॅस बंद करू. तर ही रेसिपी तुम्ही पण करून बघा. खाऊन घेऊया नूडल्स, मुलांना पण देते मी. तुम्ही पण व्हिडिओ नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तोपर्यंत बाय बाय.